सहभागी झाले होते.
रोटरी क्लब चोपडा आणि डॉक्टर सुरेश पाटील नर्सिंग कॉलेज चोपडा यांच्यामार्फत आज मतदान जागृतीसाठी रॅली आयोजित करण्यात आलेली आहे. मी सर्वप्रथम रोटरी क्लब चोपडा आणि त्यांचे सदस्य यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन ही जनजागृतीसाठी पाऊल उचललेलं आहे. मी आपल्या चोपडा शहरातील अदर जे NGO असतील त्यांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील पुढाकार घ्यावा आणि मतदान जागृती करावी. सर्व मतदारांना एकच आव्हान आहे की आता NGO मार्फत रोटरी क्लब सारख्या ज्या संस्था आहेत, नंतर जे डॉक्टर सुरेशजी पाटील नर्सिंग कॉलेज आहे, अशा ज्या संस्था आहेत यांच्यामार्फत अशी जनजागृती केली जात आहे. तर आपण देखील मतदारांनी पुढाकार घ्यावा आणि आपलं मतदान करावं. 13 मे रोजी आपला मतदानाचा दिवस आहे, तर सगळ्यांनी आपला जो मतदानाचा हक्क आहे तो आपण बजवावा. मतदान केंद्रामध्ये आमच्यामार्फत सर्व सर्व सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत. तिथे माता बाल संगोपन केंद्र देखील आहे, हिरकणी कक्ष देखील आहे. तिथं आपल्या आशा वर्कर्स आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, डॉक्टर्स आहेत, तिथे सर्व व्यवस्था केलेली आहे त्या आणि मतदारांसाठी. त्याच्यामुळे आपण मतदारांनी यावं आणि आपलं मतदान तिथे करावं. मान्य जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निमंत्रण पत्रिका देखील सर्व मतदारांना देण्यात आल्या आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विनंतींना मान देऊन, शासनाच्या विनंतीला मान देऊन आपण मतदान करावं अशी सर्व मतदारांना विनंती करतो.